नमस्कार मित्रांनो, आज मी जात आहे मोझरीला, कारण मोझरीला आहे आज वंदनीय राष्ट्रसंतांचा 57वा पुण्यतिथी महोत्सव. राष्ट्रसंतांची समाधी अशी दिसत होती. बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. ठीक 4 वाजून 58 मिनिटांनी मोहन श्रद्धांजलीला सुरुवात झाली. बघू शकता, बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाविक भक्त मोहन श्रद्धांजलीसाठी हजर आहे. मोहन श्रद्धांजली झाल्यानंतर शांततेत समाधीचं दर्शन घेण्यासाठी आलो. इथं भाविक भक्त समाधीचं दर्शन घेत आहे. बघू शकता किती सुंदर अशी महाराजांची समाधी डेकोरेट केलेली आहे. हे जे दिवे बघू शकता, असं तुम्हाला वाटेल की हे रिअल दिवे आहे, तर हे रिअल दिवे नसून हे दिव्यांची लाइटिंग आहे. लाखो भाविक भक्त पुण्यतिथी दिवशी या समाधीचं दर्शन घेण्यासाठी येतात. जे पण भक्त हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की जय गुरु लिहावे. बघा, सुंदर असं फुलांनी केलेलं डेकोरेशन, सुंदर असा दिसणारा समाधीचा व्ह्यू, खूप सुंदर आणि मनमोहक असं दृश्य आपण बघू शकता. बरीच मोठी अशी अगरबत्ती आपण इथे बघू शकता.
टाकाऊ लोखंडापासून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा सुंदर असा पुतळा इथे तयार करण्यात आलेला आहे.
त्यानंतर मी निघालो प्रार्थना मंदिराकडे. इकडलं पण डेकोरेशन एकदम भारी केलं होतं. बघू शकता, खूप सुंदर असं डेकोरेशन.
बऱ्याच मोठ्या प्रमाणात
इथे पण भाविक भक्तांची गर्दी आहे. खूप सुंदर असा डेकोरेशन. हे आहे मंदिरातील कुंड. या कुंडामध्ये सर्व नदींचे पाणी आहे आणि यामध्ये अस्थि विसर्जन केलं जाते. बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू मंदिराचा. प्रार्थना मंदिरातील दर्शन आपण घेऊ शकता. बघा, इथे बऱ्याच संतांचे फोटो लावण्यात आलेले आहे. हे आहे महाराजांचे चरण. मौन श्रद्धांजली सुरू असताना ड्रोनच्या साह्याने काढण्यात आलेला हा व्ह्यू आपण बघू शकता. बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाविक भक्त आपल्याला यामध्ये बघायला मिळेल.
नंतर गेलो जेवण करायला.
बऱ्याच मोठ्या प्रमाणात म्हातारे आजी आजोबा रांगेमध्ये उभे असलेले दिसले.
नंतर जेवण करायला बसलो.
जेवाची सोय एकदम उत्तम होती. मसाले भात, आलूची भाजी, बुंदा, पोळी, खूप सुंदर अशी अरेंजमेंट जेवणाची करण्यात आलेली होती. बऱ्याच मोठ्या प्रमाणात मेडिकल स्टुडंट येथे स्वयंसेवकमधून कार्य करत होते. त्यामध्ये मुलं मुली सर्व सहभागी होते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर
इंस्टाग्रामला बघत असाल तर फॉलो करा.
भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसह.